भारतीय संस्कृतीचा इतिहास म्हणजे विविधतेचा आणि भव्यतेचा अनोखा संगम आहे. पेहरावापासून ते बोली भाषेपर्यंत आपल्याला जागोजागी या भव्यतेचं दर्शन घडतं. मग ही भव्यता देवाच्या भक्तीमध्ये अवतरली नसती तरच नवल. ओडिशा इथली जगन्नाथाची यात्रा याच भव्यतेचं आपल्याला दर्शन घडवते. ऋग्वेदातील स्तोत्रांपासून ते तत्कालीन प्रवास यात्रींच्या प्रवास वर्णनांमध्ये जगन्नाथ रथयात्रेच्या उत्सवाबद्दल आपल्याला वाचायला मिळतं. 11 जून रोजी देवस्नान पौर्णिमेचा उत्सव पार पडला. या स्नानामुळे रथयात्रेची सुरुवात होते. 108 घागरी पाण्यातून देवाला पवित्र स्नान घातलं जातं. यावर्षी जगन्नाथ रथयात्रेची सुरुवात 27 जून रोजी होणार असून 5 जुलै रोजी या यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यानच्या या काळात हा उत्सव नेमका कसा साजरा केला जातो, या उत्सवामागचा प्रेरणास्थान नेमकं काय आहे, हेच आपण जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी जगन्नाथ रथयात्रेचा उत्सव साजरा केला जातो. या रथयात्रेपूर्वी महिनाभर रथ बांधले जातात. भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र आणि देवी सुभद्रा यांचे स्वतंत्र, भव्य आणि सुशोभित असे रथ बांधले जातात. भगवान जगन्नाथ यांचा गरुडध्वज हा रथ 16 चाकांचा, तर बलभद्र यांचा रथ 14 चाकांचा असतो. त्याचसोबत सुभद्रा यांचा पद्मध्वज रथ 12 चाकांचा असतो. अशी मान्यता आहे की स्नान पौर्णिमेनंतर देव पुढचे 15 दिवस आजारी पडतात. या आजारपणाच्या कालावधीला अनासरा असं म्हटलं जातं. या काळात महाप्रभूंच्या शरीरावर चंदन, कापूर, कस्तुरीचा लेप लावला जातो. विशेष म्हणजे या काळात मंदिरात घंटा वाजवली जात नाही. रथयात्रेच्या मुख्य दिवशी लाखो भाविक पुरी इथे एकत्र जमतात. या दिवशी भगवान जगन्नाथ, बलराम आणि देवी सुभद्रा मंदिरातून बाहेर पडत भक्तांना दर्शन देण्यासाठी गुंडीच्या मंदिरात जातात. वर्षातील हा एकमेव दिवस असा आहे जिथे भगवान जगन्नाथ रथावरून सर्वसामान्य लोकांना खुल्या स्वरूपात दर्शन देतात. ही यात्रा सुरू होण्यापूर्वी छेरा पहारा हा अत्यंत महत्त्वाचा विधी पार पाडला जातो. या विधीच्या अंतर्गत गजपती राजा रथाचा मार्ग झाडूने स्वच्छ करत असतो. जगन्नाथाचा रथ ओढणे म्हणजे एखादं कष्टमय कामाची पूर्तता करणे असं आपण म्हणतो, परंतु वास्तविक जगन्नाथाचा रथ ओढणं हे अत्यंत पुण्याचं काम आहे. लाखो भाविक आपल्या भगवंताच्या दर्शनासाठी उत्सुक असतात. रथाच्या यात्रेदरम्यान दाहुका बोली गायली जाते. दाहुका बोली जोपर्यंत गायली जात नाही तोपर्यंत रथ हलत सुद्धा नाही. ही गाणी कोणत्याही प्रकारची पकड न ठेवता सार्वजनिकरित्या गायली जातात. अभ्यासकांच्या मते ही परंपरा ओडिशातील वज्रयान बौद्ध धर्माचा एक भाग आहे. यानंतर देवता आपल्या मातेच्या घरात अर्थात गुंडीच्या मंदिरात 9 दिवस राहतात. हे मंदिर पुरीच्या मुख्य मंदिरापासून सुमारे 3 किलोमीटर दूर आहे. या कालावधीमध्ये भक्तांना देवतेचं दर्शन घेता येतं. यानंतर भगवंताच्या परतीची यात्रा सुरू होते. या उत्सवाला बहुधा यात्रा असं म्हटलं जातं. पुरीच्या मुख्य रस्त्यावरून रथ परत मंदिराकडे जातो.
घोष, वाद्य, मंत्रोच्चार यांच्यासह रथ ओढण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू होते. सदर रथ पुरीच्या मार्गात असलेल्या अर्धपथ स्थित मौसीमा अर्थात महालक्ष्मी देवीच्या मंदिराजवळ थांबवला जातो. या ठिकाणी भगवान जगन्नाथ यांना ओडिशातील पारंपरिक गोड पदार्थ पोडा पिठा अर्पण केला जातो. यानंतरचा पुढचा दिवस असतो सुनाबेसा यात्रेचा. पुढच्याच दिवशी भगवान जगन्नाथ, बलभद्र व सुभद्रा यांना सोनेरी अलंकारांनी सजवलं जातं. यानंतर सुरू होते निलाद्री बीजे अर्थात रथयात्रेचा शेवटचा टप्पा. याबद्दल अशी एक समज आहे की यात्रेच्या दिवशी भगवान जगन्नाथ लक्ष्मी देवीला न सांगता गुंडीच्या मंदिरात गेले होते. त्यामुळे लक्ष्मी देवी रागावलेली असते आणि भगवंतांचा प्रवेश थांबवते. भगवान जगन्नाथ लक्ष्मी देवीला शांत करण्यासाठी विनवणी करतात. यानंतर देवीला गोड पदार्थ अर्पण केला जातो. यानंतर लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि भगवंतांचा प्रवेश होतो. पुरी इथल्या जगन्नाथ मंदिरात भगवान श्रीकृष्णाचं हृदय आहे असं म्हटलं जातं. यामागची गोष्ट काय आहे हे सुद्धा जाणून घेऊया. एका आख्यायिकेनुसार अवंतिकापुरीचा राजा इंद्रद्युम्न हा भगवान विष्णूंचा खूप मोठा भक्त होता. त्याला भगवान विष्णूंचं दर्शन घ्यायचं होतं. एकदा नदीत स्नान करताना राजा इंद्रद्युम्नाला एक पिंड सापडली. पाण्यात तरंगणारी पिंड पाहून राजा आश्चर्यचकित झाला. या पिंडाला स्पर्श करताच त्याला आपल्या कानात भगवान विष्णूंचा आवाज ऐकू आला. भगवान विष्णू राजा इंद्रद्युम्नाला म्हणाले की हे माझं हृदय आहे जे या भूतलावर चिरंतर धडधडत राहील. राजाने ताबडतोब ते हृदय भगवान जगन्नाथ मंदिरात नेलं आणि काळजीपूर्वक मूर्तीजवळ ठेवलं. राजाने सर्वांना हे शरीर पाहण्यास किंवा स्पर्श करण्यास नकार दिला. असं म्हटलं जातं की आजपर्यंत कोणीही कृष्णाच्या शरीराच्या रूपात असलेलं हृदय पाहिलं नाही किंवा त्याला स्पर्श सुद्धा केला नाही. हे हृदय म्हणजे ऊर्जेचा प्रचंड मोठा स्रोत आहे. म्हणूनच अत्यंत काळजीपूर्वक इथे पूजा अर्चा केली जाते. जगन्नाथपुरी इथली रथयात्रा म्हणजे केवळ एक धार्मिक उत्सव नाहीये, हा संस्कृतीचा संगम आहे. भक्तीच्या या परंपरेतून भारताच्या एका विशाल वैभवाचं आपल्याला दर्शन घडतं. जगन्नाथ रथयात्रेच्या परंपरेची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.